छान अनुभव होता. जरी मी पहिल्यांदाच आमदार झालो असतो तरी आमदार म्हणून कार्य करण्याचं किंवा या तालुक्यातल्या प्रश्नाची जाणीव असण्याचं गेल्या 20 वर्षापासूनचा मला अनुभव होता. मी आमदार नसलो तरी 20 वर्ष आमदारच होतो. त्यामुळं या राज्यातले प्रश्न, या तालुक्याचे, जिल्ह्याचे प्रश्न हे सगळे मला ज्ञात आहेत, तोंडपाठ आहेत. लोकांच्या नितांत गरजा काय आहेत, आवश्यकता काय आहे, निर्णय घेण्याची त्या सभागृहाची जी क्षमता आहे ती क्षमता वाढवली पाहिजे, डिसिजन मेकिंग झाला पाहिजे, ब्युरोक्रसीवरती तिथं जी काम करणारी जी यंत्रणा आहे मंत्रालय आणि या राज्यभरामध्ये त्याच्यावरती वचक कसा असला पाहिजे, लोकाप्रती हे सरकार लोकाभिमुख कसं झालं पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सभापती हे सर्वोच्च पद आहे आणि ते पद मला मिळालेलं आहे. त्यामुळं त्या पदाच्या माध्यमातून गेलेल्या या अधिवेशनामध्ये आणि येणाऱ्या पुढच्याही अधिवेशनामध्ये खूप सारं हे काम करण्याची किंवा त्याला गती देण्याची संधी या माध्यमातून मिळणार आहे. म्हणजे लोकांना जे अपेक्षित आहे आणि मला जे अपेक्षित आहे सगळ्यात महत्त्वाचं लोकांपेक्षा बी, ते राज्य मला या तालिका सभापतीच्या माध्यमातून एक माझ्या मनामधलं जे चित्र आहे हे चित्र मला सत्यात उतरवायचं आहे आणि ती मोठी एक संधी आहे. याकडे या दृष्टीने मी पाहतोय.
अधिवेशन आज संपते. अधिवेशनातून तालुक्याला काय मिळालं? पुरवणी मागण्यांसाठी हे अधिवेशन असतं असं संबोधलं जातं. आपल्या तालुक्याला काय मिळाले अधिवेशन?
नाही, गेल्या एक वर्षभरापासून या सरकारकडं देण्यासाठी म्हणून नुसत्या पुरवणी मागण्या किंवा त्याच्यावरती चर्चा होते. त्याच्या अगोदर मार्चमध्ये बजेट झालं आहे, पण या बजेटमधला एक रुपयाही कोणाला या राज्यभरामध्ये मिळालेला नाही. कोणत्याही फक्त DPDCच्या माध्यमातून, आणि त्यालाही पैसे नाहीत, फक्त निधी मंजूर केलेला आहे. प्रमा काढतायत, निवडणुका आहेत, दाखवतायत, ह्याच्या पलीकडं ह्याच्यामध्ये काही आज सुरू नाही. सरकारनं लाडक्या बहिणीचा विषय आणि दुसरा <clears throat> या अतिवृष्टीचा विषय, या दोन्हीमुळं सरकारला त्या ताकदीनं काम करता येत नाही. त्यामुळं आता सरकार असं विशेष काय करतंय, केंद्राकडून काय मदती घेतंय, तर सरकारला गतिमान व्हावं लागेल. आणि हे सरकार अशा पद्धतीनं बंद पडलेलं गेल्या वर्षभरामध्ये आणि सुस्तावलेलं सरकार आहे, ह्याला गती देण्याचं काम निश्चितपणानं करावं लागणार आहे. या तालुक्यालाच नव्हे तर राज्याला काय मिळालेलं नाही. या अधिवेशनामध्ये नुसती चर्चा आणि एक नियम आहे, तो एक हे आहे, सिस्टम आहे, कायदा आहे, म्हणून हे अधिवेशन पार पडलं असं माझं मत आहे.
19 डिसेंबरला मराठी पंतप्रधान माणूस होईल असं त्यांचं काल सूचक विधान आहे.
नाही, आता त्यांची माहिती काय आहे मला माहीत नाही त्यावेळेला, पण हे सरकार मराठी माणूस होणार का ही सरकारच जाणार हा माझ्या पुढचा, कारण हे सरकार मतचोरीमधून आलेली सरकार आहेत. पूर्वी सरकार हे म्हणजे राजा हा राणीच्या पोटी जन्मायचा, नंतर तो मतपेटीतून जन्म घेत होता आणि आता EVM मतचोरीच्या माध्यमातून राजा तयार झालेला आहे. आणि हे हटवण्याची ताकद या देशामध्ये कुणाकडेही नाही. पण माझ्या अंतरंगाला जी जखम झालेली आहे, मला जे या माध्यमातून मी कुठलंही एखादं काम हातामध्ये धरलं तर ते तडीस नेतो, करतो आणि या माध्यमातून या देशातली ही जी निवडणुकीच्या EVMच्या माध्यमातून मतचोरी आहे हे मला बदलायचं आहे आणि पारदर्शक मतदान हा माझा अधिकार असला पाहिजे आणि तो मी मिळवलाही पाहिजे. या पारदर्शक मतदानाच्या माध्यमामधून जे सरकार येतील <clears throat> ते काय पंतप्रधान बदलले <clears throat> किंवा अजून काय झालं म्हणून त्याच्यामध्ये काही सिस्टममध्ये फरक होईल असं नाही. तर मतदानामधूनच तो निवडून आला पाहिजे तरच तो लोकांच्या अपेक्षेला उतरेल. नाहीतर 12 वर्ष झालं सरकार चालतंयच, मग लोक का मतं देत नाहीत? लोकसभेला का हे दिसलं, मशीन नाही लावलं तर मग हे सरकार कुठं जातंय आणि मग हे का घडतंय हा ह्याच्यामधला मुख्य प्रश्न आहे. म्हणून सत्ता बदल होण्यानं फार काही घडेल असं मला वाटत नाही. समजा त्यांच्या माहिती असतील पृथ्वीराज चव्हाणांच्या किंवा आपल्या खासदार साहेबांच्या, तर त्या त्यांच्यापुरते सीमित असतील असं माझं मत आहे.
तुम्ही सातत्याने EVM विरोधात आवाज उठवताय. आज राहुल गांधी दिल्लीमध्ये आंदोलन करतायत, परंतु सरकार विरोधी पक्षाला किंमतच देताना दिसत नाही. म्हणजे तुमच्या आवाजाला कुठेतरी पाठबळ मिळतंय असं मिळत नाही असं वाटतंय का?
नाही, नक्की कसं आहे, त्याला अनेक मार्ग आहेत. असं काही लोकशाहीमध्ये महामार्ग संपलेला असतो असं होत नाही. काही दिवस काही ठिकाणी तुम्ही चोरी ती दडपू शकत असाल, पण ती बाजारात आली, ती माणसामध्ये आली आणि ते लोकांच्या हृदयामध्ये गेली तर ही लोकशाही संपवणं, ज्या वेळेला अराजकता या देशामध्ये तयार होईल, या अराजकतेची बळी जसे बाकीचे जातील तसे हे मतचोरी करणारेही यामध्ये भरडले जाणार आहेत. त्यामुळं कुणी असं समजू नये की हे बदलणारच नाही. आणि तुम्हाला मी सांगतो, हे लवकरच बदलणार आहे आणि ती क्षमता, ती ताकद माझ्यामध्ये नसेल कोणाची. फार मोठं काय राहुलजी म्हटले किंवा आपल्या त्या अखिलेश यादव म्हटले, अखिलेश यादवनी तर सभागृहामध्ये सांगितलं की बॅलेटवरती मतदान घ्या, BJPचा एक आमदार निवडून आला म्हणजे तो कॉन्फिडन्स होता, एक आमदार निवडून आला तो येऊ शकत नाही. ही त्यांना का ते म्हणले असे की ते ग्राउंडवरती आहेत, ते राज्य त्यांनी 2-4 वेळा चालवलेलं आहे, त्यांच्या वडिलांनीही चालवलेलं आहे, त्यांनी स्वतः चालवलेलं आहे आणि तिथल्या लोकमनाची भावना ही त्यांना कळत असते. माझ्या तालुक्यातली माझ्या मता मी का म्हणत होतो की राजीनामा देतोय आणि मारकडवाडी किंवा या तालुक्यामध्ये तुम्ही मतदान घ्या, इथलं ग्राउंड मला माहिती आहे. आणि निवडणूक आयोग त्यावेळी स्वच्छ झाला असता, त्याचे पथक सगळं निवडणूक आयोगच इथं यायला पाहिजे होता स्वतः. आणि काय तुमची अडचण आहे, काय तुम्हाला हे आहे आणि का बंड झालंय, का आक्रोश आहे? निवडणूक आयोग हे खपवून घेणार नाही, मग आमच्याकडे एक बोट केलेलं सुद्धा चालणार नाही. इथं निवडणूक होईल, कागदावर होईल. ही देशामध्ये आज राहुल गांधी ओरडायला संधी मिळाली नसती, अखिलेश यादवला संधी मिळाली नसती, तेजस्वी यादवला संधी मिळाली नसती. देशामधल्या कुणाच्याही तंत्रज्ञानाचे, कुणाच्याही बुद्धिमत्तेचं तिथं हे आज ह्या संसदेचं कामच हे जे म्हणजे वायपट वेळ चालू आहे, हे याच्यावर चर्चा झाली नसती. निवडणूक आयोग का लाखो लोकांनी लाखो तक्रारी केलेल्या आहेत, कोटी तक्रारी असतील. अरे हा निवडणूक आयोग आहे का काय राक्षस आहे, आलेले तक्रारीच खाऊन टाकतोय. मी त्या बंडलच्या बंडल दिला आहे, मी राजीनामा देतोय, मी आक्रोश करतोय, मी हिवाळी अधिवेशनात मांडतोय. अरे काय उत्तर देत नाही का? भाजपवाला सुद्धा हे असं नाही. उत्तम जानकर सांगतोय ते खोटं आहे आणि ते सांगतायत त्याच्यापेक्षा हे वेगळं आहे, हे असं आहे. काय इलेक्शन कमिशनचा माणूस सांगत नाही? काय इलेक्शन कमिशन 12 महिन्यात उत्तराची एक पत्र पाठवत नाही? आणि मग जर तुम्हाला या व्यवस्थेमध्ये जर सगळ्या देशाचंच मत हे झालं असेल, कुणालाच त्याचं हे नाही. हरियाणा तेच ओरडतंय, कर्नाटक बॅलेटवर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेत आहे. म्हणजे तुम्ही निवडणूक आयोग हा निष्पक्ष असला पाहिजे आणि तो नाही, तो सगळ्या आता देशात तो CCTV footage दडवतोय, तो रिलीज करत नाही, तो 45 दिवसात डिलीट मारतोय.
अरे दाखव ना, तुला 3 लाख 60 वर्ष लागते, ते आम्हाला 5 फक्त ते 8-8 तासाचे, आम्ही बघतो ना 40 तासात. आम्हाला वेळ आहे, तुम्हाला नसेल वेळ निवडणूक आयोगाला, कारण तुला पगार नाही. आम्हाला आहे ना मोकळा वेळ, आम्हाला बिनपगारी आम्ही इथं बसलोय ना.
नाही, ह्यालाच धरून आता नगर परिषदेचा निकाल 8 दिवसावर आलाय. काल पेनमधली एक घटना समोर आली. पेनमध्ये उंदराने EVM strong रूममधील EVMचा दरवाजा उघडल्याचा एक CCTV footage viral होतोय. 8 दिवसावर निकाल आलाय, कसं बघताय तुम्ही आता हे?
नाही, ह्याच्यामध्ये तर म्हणजे त्यांना गोंधळ काय करता येऊ शकतो हे सांगतो. मी मशीन तपासली तर त्याचा निकाल मी 3 तारखेचा तपासला होता, 2 तारखेला त्याचा मतदानाचा मी कौल घेतला होता आणि आपली त्या या कमिशनिंग शिलिंगची तारीख 28 होती. पण आता अचानकपणे कोर्ट असेल किंवा निवडणूक आयोगाचा गाढवपणा असेल त्यामुळं तो निकाल लांबणीवर गेला. आता आपल्याला त्याच्यामध्ये पुन्हा काय फेरबदल करतं, फेरबदल करायचा असेल तर एवढा करू शकतो. माझं मत आहे अकलूजमध्ये त्यांना एक 4000 मतं पडतील 24,000पैकी. तर त्यांना एकाला एक मत घेता येतं, 2ला एक घेता येतं, 3ला एक घेता येतं, 4ला एक घेता येतं, 5ला एक घेता येतं. समजा त्यांना आता 4000 मतं आहे, ती माझा अंदाज आहे. तर 5ला एक घेतलं तर काय होऊ शकतं त्यांचं, 4ची 5000 होऊ शकतात. एकाला एक घेतलं तर मात्र 4ची 8000 होऊ शकतात. 8000 घेतली तर पुढेही जवळजवळ 16,000 किंवा इतर 1-2 हजार इतर पक्षाने गेली तरी 14,000 मतं शिल्लक राहतात. त्यामुळं 5-6 हजाराचं मार्जिन आहे. समजा त्यांनी मशीन शेट बी केली तरी मार्जिनची तिथं जी ही आहे ती बऱ्यापैकी स्कोप आहे, अशा पद्धतीचं तिथं हे आहे.
जिल्ह्यातल्या ज्या नगरपालिकाच्या नगरपंचायतच्या आता निवडणुका झाल्या त्या आता 21 तारखेला निकाल आहे. सोलापूर जिल्ह्यातला एकूण निकाल कसा असेल, महायुतीचा असेल का महाविकास आघाडीचा असेल?
जर खरोखरचं मतदान झालं असेल तर अक्कलकोट सोडून यांना भोपळा असेल, कुठेही त्यांचा BJPचा नगराध्यक्ष होणार नाही. पण मशीन शेट असतील तर मात्र निकाल सांगू शकत नाही, अशी परिस्थिती आहे. मी उद्या फलटणला आहे, परवा 18 तारखेला मंगळवेढ्याला आहे. मी त्या ठिकाणचं वातावरण म्हणजे मी जिल्ह्यातलं सगळं ऑब्झर्व केलं आहे किंवा त्या त्या ठिकाणची माहिती घेतलेली आहे. आज परिस्थिती अशी आहे, उद्या प्रत्यक्ष जाऊन मी बघणार आहे आणि नक्की तुम्हाला सांगतो यांचा भोपळा फुटणार नाही.
शेवटचा प्रश्न, तुम्ही 4000 मतं विरोधकांना सांगितली, तुमचा एक्झिट पोल काय सांगतोय? 26 पैकी 26 + 1 काय होईल?
26 पैकी 1-2 जागा खाली काय होऊ शकेल म्हणतात लोक, 1-2 जागा इकडे तिकडे येऊ शकतात, ते काय खालच्या लेवलला समजा होईल बी. पण एवढे 17 कोटी रुपये वाटून म्हणजे काय वार्डामध्ये तर 10 लाख 10 हजाराचा दर आहे, काय वार्डामध्ये 7 हजाराचा दर आहे आणि काय वार्डामध्ये 2चा आहे, कोणाचा मग 5चा आहे. प्रमुख कार्यकर्त्याला 2-2 लाख आहेत, 3-3 लाख आहेत, कोणाला 5 लाख पण आहेत. असे मिळून त्यांनी एक 20-25 कोटी रुपयाचा चुराडा केला. पण 25 कोटीमध्ये त्यांना मतं पडलेत 4,000. EVMनं अजून डबल केली 8,000, संपलं. एवढ्या पैशाचा चुराडा करून ते 8,000पर्यंत जर EVM run केलं तर तेवढा होऊ शकतं.
बुलेटच्या पैजा लावल्या,
ह्याच्या पलीकडं फार मोठं काही विषय होऊ शकत नाही.
बुलेटच्या पैजा लागलेत.
आता त्यांनी माझ्याशी लावल्या पाहिजेत आणि 100 बुलेटची लावली पाहिजे. मी इथं 100 बुलेट एवढी माझी ऐपत आहे, मी त्या ठिकाणी बुलेट दिली
तुम्ही जो अकलूज नगर परिषदेचा जो निकाल धरलेला आहे, आता तुम्ही बोलला, याच्या उलट जर चुकीचा निकाल लागला तर पुढं काय?
नाही, असा निकाल लागू शकत नाही. मी काय आज राजकारणामध्ये काम करत नाही, मी गेल्या अनेक वर्षापासून राजकारणामध्ये काम करतोय. मला तिथली मानसिकता लोकांची माहिती आहे. जरी यांनी पैसे खर्च केले असले एका बाजूने आणि दुसऱ्या बाजूने कमी जास्त पैसे समजा लिमिटेड खर्च झाले असतील तरीसुद्धा शेवटी माणूस हा आपल्याला रिॲलिटी बघतो. किती लोक आहेत अशी की गंजाडी, दारुडी, मटकवाली, गुटखावाली जी समाजव्यवस्थेने टाकून दिलेली आहेत, ह्याची संख्या किंवा ज्याला समाज मनामध्ये स्थान नाही अशा लोकांचा ते एक घर आहे. भारतीय जनता पार्टी म्हणजे अशा सगळ्या लोकांचं एक घर आहे की ज्यांना कुठं सन्मान नव्हता, ज्यांना कुत्रं विचारत नव्हतं बाजारामध्ये, असं ही अवस्था झालेली होती. आणि त्यामुळं तिथं त्यांच्यासाठी एक ठिकाण झालेलं आहे, एक ही झालेलं आहे. ह्याच्या पलीकडं ह्या अकलूजमध्ये काय घडणार नाही आणि मी इतक्या वर्षाच्या राजकीय अनुभवातून हे सांगतो.